राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
हायस्कूलमधील आठवणी सर्वच जण आपल्या हृदयाच्या कप्प्यात जपून ठेवत असतात. तशाच आठवणी खेबवडे भाग हायस्कूल, तालुका कागल येथील विद्यार्थ्यांनी तब्बल पंचवीस वर्षांनी आपल्या मित्रमैत्रिणी आणि शिक्षकांसमवेत जाग्या केल्या. निमित्त होते स्नेहसंमेलनाचे. शिक्षकांनी केलेले सुसंस्कार, चुकी चुकीवेळी केलेली शिक्षा, वर्गातील गमती जमती, परीक्षेचा निकाल, निकालाची उत्कंठा अशा अनेक आनंदी तर काही भावनिक आठवणींना उजाळा देत खेबवडे हायस्कूल बाचणी येथील इयत्ता दहावीमधील दोन हजार दोन हजार एकमधील माजी विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन हॉटेल यश राजवाडा भिवशी येथे उत्साहात पार पडला. तब्बल पंचवीस वर्षांनी एकत्र आलेल्या विद्यार्थ्यांनी शिक्षकांनी भारावलेल्या वातावरणात एकमेकांशी सुसंवाद साधला. प्रारंभी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून क्लासमेट ग्रुपचे अध्यक्ष प्रताप बाळकृष्ण वाडकर आणि गिलोरिया देसा गोन्साल्विस यांनी भूषवले, तर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षकवृंद ए एस पाटील केंबळी, तालुका कागल, राजन देसाई तारळे, तालुका राधानगरी हजर होते. दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी मान्यवर पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी शरद मेथे, जितेंद्र कळंत्रे, प्रताप वाडकर, बाबासाहेब सुतार, निवास सडोलकर, वसंत वडर, मोहसिन शहानी दिवान, राहुल सामंत, अल्ताफ मकानदार, प्रवीण पालकर, अनिल वाडकर, सातापा दंडवते, सागर पाटील, मंजुळा वाडकर, दीप्ती पाटील, गिलोरिया देना, मीना जाधव, शेवंता पोवार, रुपाली चौगुले, गिलोरिया देसा, अर्चना पाटील, वासंती पाटील, रेखा वाडकर, रुक्मिणी बल्लाळ, जयश्री पाटील, संगीता पाटील यांनी आपल्या शालेय जीवनातील अनुभवावर मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास अभिजित पाटील, सातापा पाटील, दिलीप कांबळे, दत्तात्रय वाडकर, सागर दंडवते, महेश कांबळे, जगदीश कांबळे, शरद मेथे, जितेंद्र कळंत्रे, प्रताप वाडकर, बाबासाहेब सुतार, निवास सडोलकर, वसंत वडर, मोहसिन शहानी दिवान, राहुल सामंत, अल्ताफ मकानदार, प्रवीण पालकर, अनिल वाडकर, संगीता पाटील, सुरेखा राणी, राणी कडवे आदी उपस्थित होते. स्वागत आणि सूत्रसंचालन प्रताप बाळकृष्ण वाडकर यांनी केले, तर आभार शरद दत्तात्रय मेथे यांनी मानले.